ठीक.
अहो, काल तोच माल 600, 625 रुपये जाते, आज लगेच.
आज लगेच डाऊन गेली 50 एक रुपये. राजाभाई, काय आहे? मंडी चालू आहे की नाही आपली?
बोलो ना, 600 रुपये माल पहा तुम्ही खालीवर म्हणजे एकसारखा जे जे कॅरेट निघल शेवटपर्यंत तेच कॅरेट निघल.
बरोबर.
129.
एक वकल असं.
एकच वक्कल. कोणताही कॅरेट काढायचं जांबुटके, कुठलाही कोणताही कॅरेट काढायला लावायचं, शेवटपर्यंत तोच माल पडेल.
कुठला माल दादा? काय लावले?
521, 551.
551 रुपये. ठीक.
500 रुपये तवा दिले असते ना.
कुठला माल आहे काका? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत झालेली आहे. आवकेचा विचार करता बऱ्यापैकी माल पण येतोय अजून. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आताचा काय लेवल चालू आहे. 20 किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला योग्य क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी आत्ताचे बाजारभाव.
मग हा, दिंडोरी, दिंडोरी.
कुठला माल आहे काका? दिंडोरी. काय भाव मागितला आज?
आज काय 521 मागितलाय,
521 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे बाबा, काय भाव जायला पाहिजे?
आमचं मत आहे बा, निदान 560, 500, 575 असं झाला पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
हा, दिले ना.
काय भाव दिली 521ची?
521ची दिली. आम्ही नेहमीची येणारे व्यापारी आहे.
शेट, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे सरासरी आज?
चालू है 500 से 550 पर्यंत चालू.
5, 5.5. त्याच्यावरती नाही का आज?
त्याच्यावर नाही आहे.
600 पर्यंत नाही का?
नाही, बंगला बिंगला पण झाले ना आता, वर नाही जाणार.
ठीक ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? तुमचा आहे का? सेठ जी, मंडी क्या चालू है आज की, बोलो.
मंडी चालू है. जो बढ़िया माल है 500, 525, जो थोड़े मीडियम माल है वो 400, 425.
हाईएस्ट क्या है आज का हाईएस्ट?
हाईएस्ट 550.
550. उसके ऊपर नहीं का, 600 के आसपास?
नहीं, आज नहीं, कल था.
ठीक है. क्या दिक्कत है आज मंडी में, क्यों इतना गिर गया 50 से?
आगे मार्केट डाउन हो गई है.
ठीक है, और बांग्ला बंद है आज?
बांग्ला भी बंद है.
ठीक है, ओके, धन्यवाद. अपना कौन सा है, किधर जाता है माल अपना?
हरियाणा.
हरियाणा वाला. काय भाव दिला? काय भाव मागितला?
सांगितलं ना 600.
5, 5.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे? ठीक.
अहो, काल तोच माल 600, 625 रुपये जाते, आज लगेच.
आज लगेच डाऊन गेली 50 एक रुपये. राजाभाई, काय आहे? मंडी चालू आहे की नाही आपली?
बोलो ना, 600 रुपये माल पहा तुम्ही खालीवर म्हणजे एकसारखा जे जे कॅरेट निघल शेवटपर्यंत तेच कॅरेट निघल.
बरोबर.
129.
एक वकल असं.
एकच वक्कल. कोणताही कॅरेट काढायचं जांबुटके, कुठलाही कोणताही कॅरेट काढायला लावायचं, शेवटपर्यंत तोच माल पडेल.
कुठला माल दादा?
काय लावले?
521, 551.
551 रुपये. ठीक.
500 रुपये तवा दिले असते.
कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? काय भाव मागितला आज?
मागू राहिले.
4.5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची?
500 पर्यंत जाय पाहिजे.
500 पर्यंत खाली व्हायला पाहिजे भाऊ.
500.
ठीक. सर, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे
या किती मंडी?
मंडी? सरासरी यायचे का?
4, 4.5, 5.
ठीक आहे.
काय लावायचं? एकच शब्द बोला फायनल. कॅरेट पलटीचं काम आहे लोकलचं गुजरातचं. त्या किती आहे? आणि यावं दादा.
40.
बरं ठीक. काय लावू?
500 रुपये लावा ना.
द्यायचं घ्यायचं बोला. माल मिडियम आहे. मालाच्या हिशोबाने मालाचं मोल करा.
मालाच्या मोलानच चालू आहे, पण मग व्यवस्थित लावा ना तुम्ही.
471 रुपये लावेल. डायरेक्ट पलटी, नो वांदा, डायरेक्ट पलटी.
कुठला माल दादा?
दात्यानेच आहे ना.
दात्याण्याचा. काय भाव मागितला आज?
आज 525 मागू राहिले.
525 पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आजची?
5.75 पर्यंत अपेक्षा आहे.
5.75, 5.5 पुढे खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा, 5.5.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सरासरी आज?
म्हणजे चालू 4.5 रुपये पण 5 रुपये
4.5, 5 रुपये. आज का बरं डाऊन आहे? काय कारण नेमकं डाऊन?
सर्वच बंद आहे. युनियन झाली, पुढे माल नाही विकू राहिला थंडीमुळे.
युनियन केली आज. ठीक आहे, चालेल.
खरंच माल
हा?
हो, व्यापाऱ्याचे दाट.
माल विकायला विकत एका दिवसात मंडी 50 रुपये डाऊन.
बांगला बंद झाला, त्याच्यामुळे मंडी पडली.
काय बंद आहे?
बांगला.
बांगला.
सुपर माल लोकल वाले एवढे घेणार आहे का?
कुठला माल आहे काका आपला? कोशिंब्याचा. ठीक आहे.
1 रुपया कमी करू का? 5 नंबर गल्ली, 10 नंबर नाही.
बरोबर आहे. आज इकडं डाऊन झालं.
500 एकतीसचा माल, एकतीसचा माल.
माल दररोजच्या तुलनेत एवढाच येतो.
अमन अमन.
काय भाव मागितला दादा आज? 531 पर्यंत मागितला. एक्सपोर्टला का लोकलला?
ये झाली है 60 झाली. लगाओ 600 रुपया. 550.
नहीं, 20 30 हो गया.
30 भी हो गया, 20 भी हो गया, कब का हो गया ना.
माल ऐसे निकलेगा.
कुठला माल आहे काका?
माल चारों से.
मीडियमला काय भाव मागितला आज?
कितना है वो?
किती आहे?
ते 15 कॅरेट.
आणि हे?
ते म्हणजे दोन्ही 15च आहे.
काय भाव?
450.
350. मीडियम माल है खाली.
मीडियमच आहे ना थोडं मी.
जाओ, 15 कैरेट है क्या इतना तक तक करके पूरा खाली हो 24, 25.
काही 24, 23 आहे.
कुठला माल दादा?
करून
काय भाव मागितला आज?
350 रुपये मागता.
350 दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे?
चालू अपेक्षा अजून शेतकऱ्याची अपेक्षा नाही माहिती, मी गाडीवाला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
कॅरेट किती आहे टोटल? कॅरेट किती आहे टोटल?
टोटल सांगा त्यांना किती.
70, 80 आहे, 80 काय? काय लावायचं बोल ना, काय लाव बोला ना.
हो बाबा, बोला, 1100 बोला.
<laughs>
हो, किती कॅरेट आहे बाबा?
काय लावू बोला ना.
काय लिहायचं?
बस, दोनच नाही, एकच.
400 लवकर खाली व्हायचं. 400 पक्का भाव.
450.
जेव्हा 800 मंडी राहायची तेव्हा भाव म्हणायचा 1500 लावा.
हो, 450 लावू का?
नमस्कार.
नमस्ते.
काय मंडी आहे आजची? काय सरासरी मंडी काय चालू आहे?
450, 500 की है.
450 ते 500 रुपये.
350, 400 है.
ठीक. काय राहील इथून पुढं मंडी काय राहील सरासरी?
बढ़िया, ठीक, फर्स्ट क्लास.
ही टिकून राहील का कमी होईल आता?
हाँ, बढ़िया रही.
कुठला माल आहे काका आपला?
बोलो, जाओ हाँ करो. अरे बाबा, कौन लेगा 475 मीडियम?
400 होईल का? 450 लावा. नाही हो, तिथं कमी नाही करायचं काका, बिना कमीचे सांग लावून. नाही ना, बिना कमीचे ना, म्हणून म्हटलं. हा, जे 50 कमी ना इथंच केला समजा तुम्ही, चला.
<laughs> कुठला माल आहे काका? परमोरी. काय भाव मागितला मीडियमला? काय दिलं? 4.5 रुपये मागितला का दादा आज? काय भाव मागितलं?
500, 550 रुपये चालू.
5, 5.5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आजची?
550.
550 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा?
आर्यमान आणि 15-17.
15-17. कोणती चांगली, कोणती वाटते लेटमध्ये? आर्यमान चांगली. 15-17ला काय प्रॉब्लेम? हा, ॲव्हरेज कमी, सेटिंग कमी होती, क्रॅकिंग होऊ राहील का आता? नाही ना? ठीक आहे, चालेल. बऱ्यापैकी चांगली चालते लेट. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
एक दोन.
निकडोळ. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव मागितले दादा आज?
आहे 500, 550.
5, 5.5 पर्यंत. आपला काय भाव मागितला?
आमच्या इकडे 501 लावलं.
501 रुपये. ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे?
आमची आहे 550 पर्यंत.
5.5 पर्यंत. गाव कोणतं आपलं?
दही.
व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान. ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
पिंपळगाव धूम काय भाव मागितला आज?
550 दिलाय.
दिला का लोकलला?
हा, लोकलला.
ठीक. व्हरायटी कोणती दादा ही?
ही 15-17 आहे, आर्यमान.
आर्यमान 15-17. कसं काय 15-17 लेटमध्ये कसं काय चालली?
चांगलं चालू आहे.
बऱ्यापैकी चांगली. आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटते व्हरायटी?
आर्यमान थोडंसं वेगळं.
नाही, आर्यमान चांगली का ही चांगली बॉस? आर्यमान चांगलीच. ॲव्हरेजला पण विकायला प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चालेल चला.
डायरेक्ट पलटी, गुजरातचं काम आहे लोकल.
काय भाव?
डायरेक्ट पलटीला जाय.
कुठला माल दादा?
माल आहे.
मीडियमच आहे ना मग.
मग पाय.
ढोकळा माल आहे.
हा बाय, मीडियम माल आहे.
याच्यापेक्षा याच्यापेक्षा बारीक आहे, मी हे सांगतो.
जाय, 501 रुपये लाव. 511 रुपये लाव जाय. 21 होतील का फायनल?
कुठला माल दादा?
खाली व्हायचा भाऊ लागला.
खाली व्हायचा 21 रुपये बोल, पटला तर जाय. हे बी सांगत तुला.
परत यायला कोण खेळत बसले?
खेळत नको बसू, डायरेक्ट पटवून दे.
कुठला माल दादा आपला?
परत या आणि परत जा म्हणजे तुमची शंका आहे जांभूळ.
चांबूड.
ओय,
खाली झालं तर दे भाऊ.
5 नंबर गल्ली, 9 नंबर लाईन या पटकन खाली होईल, जाय.
NK काय भाव मागितला?
28.
आप बताओ भाव.
ही किती आहे? त्या 66.
66 अजून.
कुठला माल का?
26.
हातनवर.
26.
28.
28. बोला बोला.
बोला ना, लावा ना, लावा ना.
501. ये दोनों लाट में लगा रहा हूँ. ये है फिक्स भाव दोनों का लाट में.
मित्रांनो, सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती, मंडीतील अवस्था बघितली आपण मित्रांनो, जवळपास कालच्यापेक्षा आज 50 रुपयांनी मार्केट डाऊनच आहे. काल जे माल 600 625 रुपयापर्यंत मागत होते ते माल आज हायस्ट 550 रुपयापर्यंत मागू राहिले. अशी आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती आहे. मग घेऊन टाकून तुम्हाला. काय चालू आहे आजचं मार्केट? काय चालू आहे?
550, 500, 550 रुपये.
5 5.5. कुठला माल आहे काका आपला? पिंपरखेडचा. ओके, धन्यवाद.